अजित पवार राष्ट्रवादीचा हुकमी एक्का. शरद पवारांचा हा पत्ता विरोधकांच्या हाती गेला. आता पवारांचा डाव आटोपणार असं वाटत होतं, मात्र पवारांनी डाव पलटवला आणि जिंकला देखील. लोकसभेला महाविकास आघाडीने तीस जागा जिंकल्या, त्यात पवारांचा स्ट्राईक रेट होता ऐंशी टक्क्यांचा. लोकसभा संपली, आता विधानसभेचा नवा डाव रंगणार आहे. मात्र त्या अगोदरच भाजपच्या लोकसभेतील पराभवाचे बोट अजित पवारांकडे संघानं दाखवलं आहे. भाजपनेही राष्ट्रवादीला मंत्रिमंडळात स्थान दिलेलं नाही. दुसरीकडे अजित पवारांच्या पक्षात सारं काही अलबल नसल्याची परिस्थिती. त्यात कधी भाजप अजित पवारांवर नाराज असल्याची चर्चा, तर कधी अजित पवार भाजपावर नाराज असल्याची चर्चा. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत अजित पवारांचा पक्ष महायुतीत राहीलच याची शाश्वती नाही. नाराज असलेले अजित पवार पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाणार का? शरद पवार पुन्हा अजित पवारांची चूक पोटात घेणार का? याची चर्चा सुरू झाली आहे. जे सोडून गेले त्याला पुन्हा घेणार नाही अशी भूमिका उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केली. आता तुमचेही काही लोक तुम्हाला सोडून गेले आहेत, तुम्ही त्यांना परत घेणार का, असा प्रश्न शरद पवारांना विचारण्यात आला. या प्रश्नाचं उत्तर शरद पवारांनी फक्त चार शब्दात दिलं, ते म्हणजे सवालही पैदा नाही होता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुखपत्र असलेल्या ऑर्गनायझर या साप्ताहिकामध्ये रतन शारदा यांनी लिहिलेल्या लेखात अजित पवार यांच्यावर भाष्य करण्यात आलं. त्यामध्ये अजित पवारमुळे भाजपाचे ब्रँड व्हॅल्यू कमी झालंय असा आरोप करण्यात आला. या आरोपानंतर राजकीय वर्तुळात अनेक प्रतिक्रिया आल्या. आता त्यावर महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषद शरद पवार यांना विचारल्यावर भाजपाला जो काही अनुभव आला असेल तो त्यांनी सांगितला, आम्ही यात काही बोलू इच्छित नाही असं म्हणत पवारांनी भाष्य टाळलं. मात्र त्यांचं भाष्य टाळणंच बरंच काही सूचित करणारं होतं. सोडून गेलेल्यांना पवार परत घेणार नाही असं म्हणत असले तरी पवार बोलतात त्याविरोधात काम करतात असं म्हणतात. त्यामुळे विधानसभा निवडणूक किंवा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात काय स्थिती असणार हे आत्ताच सांगता येणार नाही.